साधू आणि संधीसाधू, साधू आणि संधीसाधू थोडक्यात आत्मोन्नती की आत्मघात. जे विरक्त होऊन साधनेतून आत्मसाक्षात्कार साधू इच्छितात ते साधू. जे विरक्त होऊन साधनेतून आत्मसाक्षात्कार साधू इच्छितात ते साधू. आणि जे आरक्त होऊन स्वार्थासाठी संधी शोधतात, मिळवतात आणि येन केन प्रकारे संधी साधतात ते संधीसाधू. हे झाले मनुष्याच्या बाबतीत. हे झाले मनुष्याच्या बाबतीत. पण झाडे झाडे तर प्रत्यक्ष विधात्याचंच रूप असतात. झाडे तर प्रत्यक्ष विधात्याचंच रूप असतात. पृथ्वीवरच्या प्रत्येक प्राणी मात्रांना श्वास पुरवतात, अन्नही पुरवतात, निवाराही बनतात. माणसंही झाडांवरच जगतात. माणसंही झाडांवरच जगतात. धान्य, फळे, अन्न आणि औषधी झाडांपासूनच घेतात. प्राणी पक्षी खाल्ले तरी ते प्राणी अंतिमतः झाडांवरच जगतात. माणसांना सुती वस्त्रही झाडं पुरवतात. निवाऱ्यासाठी लाकूड फाटाही झाडच देतात. चुलीसाठी सारण चुलीसाठी सारण आणि चितेसाठी सरण झाडेच पुरवतात. खरे तर झाडे हेच जगण्याचे साधन असते. खरे तर झाडे हेच जगण्याचे साधन असते. आणि माणसांना नसली तरी मनुष्याव्यतिरिक्त प्राणी पक्ष्यांना त्याची जाणीव असते. झालंच तर हे प्राणी पक्षी झाडांच्या प्रजननात मदतही करतात. कधी कुठे बिया पेरून, कधी जमीन उकरून, भुसभुशीत करून प्राणी झाडे वाढवतात. गांडुळासारखा सरपटता जीवही झाडांसाठी पोषक माती तयार करतो. अगदी अल्पजीवी रंगीत फुलपाखरही परागकण इकडे तिकडे पोहोचवून झाडांच्या मैथुनात प्रेमदूत बनतात.
अगदी अल्पजीवी रंगीत फुलपाखरही परागकण इकडे तिकडे पोहोचवून झाडांच्या मैथुनात प्रेमदूत बनतात. खरं तर जवळपास अख्खी जमीन झाडांचीच असते. बर्फाच्छादित प्रदेशातही झाडे असतात. पाण्यातही काही वनस्पती उगवतात. अश्मक बनून झाडे दगडांच्या सांधी फटीतही जीव धरतात. पूर्वी तर पृथ्वीवर निव्वळ झाडांचंच साम्राज्य होतं. पूर्वी तर निव्वळ झाडांचंच साम्राज्य होतं. पण जसा माणूस चालता बोलता झाला तसा झाडांचीच शस्त्रे बनवून माणूस झाडांवरच कुऱ्हाड चालवायला लागला. जसा माणूस चालता बोलता झाला तसा झाडांचीच शस्त्रे बनवून माणूस झाडांवरच कुऱ्हाड चालवायला लागला. अर्थात अर्थात या पुरातन काळातही सगळीच माणसं काही घातक निपजली नव्हती. काही मोजकी चांगलीही होती. ती मोजकी माणसं झाडांना पूजू लागली. ती मोजकी माणसं झाडांना पूजू लागली. झाडातही आत्म्याचा वास आहे हे जाणू लागली. वृक्षवल्ली जपू लागली. वनात जाऊन तपस्या करू लागली. तीच तर साधू झाली. ती मोजकी माणसं झाडांना पूजू लागली. झाडातही आत्म्याचा वास आहे हे जाणू लागली. वृक्षवल्ली जपू लागली. वनात जाऊन तपस्या करू लागली. तीच तर साधू झाली. तेव्हा लाकूड तोड्यानंही आवश्यक तेवढ्याच लाकूड फाट्यासाठी नमस्कार करून झाडांची क्षमा याचना केली. विशेषतः विशेषतः आमच्या सनातन धर्मात झाडात देव पाहिला गेला. औदुंबर साक्षात दत्तगुरूंचे निवासस्थान झाला. तुळशीभोवती रांगोळी आली. तुळशी विवाहातून झाडांची लग्ने लागू लागली. होम हवनात समिधा झाडेच पुरवू लागली. तांब्याच्या कलशात श्रीफळाला आंब्याची पाने सुशोभित करू लागली. मार्गशीर्षात पाच फळझाडांची पाने पूजेत आली. देवाची आरासही फुलाफळांनी सजू लागली.
दारावरच्या तोरणातही फुले पाने आली. बिल्वपत्राशिवाय शंकराची पूजा अडू लागली. दुर्वा गणपतीला प्रिय झाली. लक्ष्मी कमळात नांदू लागली. आपल्या सौभाग्यासाठी सावित्री वडाभोवती फेर धरू लागली. गावागावात कुणी महापुरुषासाठी सीमेवरच्या वृक्षाखाली दिवे लावू लागली. मनुष्य आणि देवाचे सोडा, मनुष्य आणि देवाचे सोडा, भूत मुंजांनाही पिंपळाची गरज भासू लागली. अख्ख्या विश्वाला अख्ख्या विश्वाला उलट्या अश्वत्थाची म्हणजे पिंपळाची कल्पना दिली गेली. बघा आता, कुंभमेळा कुणासाठी करायचा आहे? बघा आता, कुंभमेळा कुणासाठी करायचा आहे? साधूंसाठी की जे हजारो वर्षांपासून झाडांच्या सान्निध्यात तपाचरण करून कुंभमेळ्याच्या पवित्र मुहूर्तावर आत्मोन्नती साधू इच्छितात ते साधू. जे हजारो वर्षांपासून झाडांच्याच सान्निध्यात तपाचरण करून कुंभमेळ्याच्या पवित्र मुहूर्तावर आत्मोन्नती साधू इच्छितात ते साधू. आणि जे आपण ठरवायचं आहे, आपण ठरवायचं आहे झाडांच्या सान्निध्यात आत्मोन्नती की झाडे छाटून आत्मघात. हे फक्त नाशिक पुरतच नाही, कायम आपल्या आयुष्यात लक्षात ठेवलं पाहिजे की संधी साधूंना नाही, आपला नमस्कार साधूंना.